मी वैष्णवी आणि माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे मला सबस्क्राईब केलं आहे त्यांचंसुद्धा खूप खूप स्वागत आणि त्या सर्वांना धन्यवादसुद्धा की त्यांनी मला चॅनलला सबस्क्राईब केलं. माझ्या चॅनलमध्ये मी ट्रेंडिंग शॉर्ट्स टाकत असते, जसं की तुम्ही पाहता आहेत आणि त्याला खूप खूप प्रतिसाद पण देत आहेत. मी पूर्वी रेसिपीज टाकायची, तर ते रेसिपीजसुद्धा खाली आहेत. इनोव्हेटिव्ह रेसिपीज आहेत ज्या माझ्या सासूबाईंनी, माझ्या आईने शिकवलेल्या रेसिपीज आहेत आणि जे काही मी माझ्या नणंद असतील किंवा यूट्यूबवरून असतील, मी या सगळ्या गोष्टीकडून शिकलेल्या रेसिपीजसुद्धा आहेत. तर तुम्ही जा आणि माझ्या रेसिपीजसुद्धा पहा. आणि कोणाला यूट्यूब चॅनेल काढायचं असेल तर ते कसं काढायचं, कोणतं कंटेंट घ्यायचं याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला तुम्ही इच्छुक असाल तर मला कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की होय आम्हाला यूट्यूब चॅनेल काढायचं आहे, ते कसं काढलं पाहिजे, काय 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 लागतो त्याला, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगेन तिथे. तर असंच माझ्या चॅनेलला तुम्ही प्रतिसाद देत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी मला बघत असतील त्या सर्वांनासुद्धा. आणि मी चॅनलवरती नवीन आहे तर सपोर्ट करा, महाराष्ट्रीयन लोकाला, मराठी लोकाला पुढं घेऊन जा, ही तुमची जबाबदारी आहे. आपण बघतच आहेत की हिंदी चॅनेल खूप टॉपपर्यंत गेलेले आहेत, मिलियन मिलियनपर्यंत जात आहेत आणि आपले मराठी चॅनेल जे की जात नाही आहे त्याला तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला पाहिजे, त्याच्याने ते ग्रोथ करतील. आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला काढायचं असेल तर मी ते सुद्धा काढेन. ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी खूप खूप चांगलं आहे, जे घरातलं काम करून मुलाबाळांना सांभाळून वगैरे ते यूट्यूब चॅनेल काढू शकतील, त्यांना तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या वाईफ असतील, बहीण असतील, तुम्ही स्वतः असेल तर यूट्यूब चॅनेल काढा. तुमचं कंटेंट कोणतं असलं पाहिजे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. धन्यवाद.